मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज पठारवाडीत तुम्हाला माहिती ओपन जंगी मैदान संपन्न होतं आहे. तर ह्या मैदानामधला एक टॉपचा गट सुटला, तो म्हणजेच गट क्रमांक सतरा. आणि आज सतरामध्ये पैठण दिसला तो म्हणजेच बकासूर दावणीतले एक टॉपचा नंदी, तो म्हणजेच वादळ. आणि त्याच्याबरोबर पाहिला मुळशीतलाच नंदी होता बरं का, त्या नंदीचं नाव माहीत नाही. आणि पण आज नक्की काय झालं पुढं आल्यावर, अतिशय गाडी मित्रांनो सुटली का नाही, सुट्टीला इतकी भारी सुट्टी झाली आणि टॉपमध्येच गाडी चांगली आली बरं का. निम्म्यापर्यंत टॉपचं स्पीड होतं, पण निम्म्यात नशी पुढे येईल तसे मित्रांनो थोडं स्पीड कमी लागलं. पण आज अतिशय सुंदर गाडी पाहिली. पण आज आपल्या वादळचा मित्रांनो गटाला हार झालेली आहे, वादळची गटाला हार झाली. आज कुठेतरी आज वाटलेलं वादळ नक्कीच काहीतरी करेल, पण आज शेवट नशिबाचा खेळ तुम्हाला माहिती आहेच. आणि दोन गाड्यात काटाकेलट झाली आणि सासवडकरांचा नखऱ्या ही आजच्या मैदानामध्ये सेमीसाठी पात्र झालेली आहे. अतिशय गाडी सुंदर पाहिले बरं का. ती पण नंदीचं खूप खूप अभिनंदन. त्याच्याबरोबर होता नंदी, तो पण चांगला पाहिला. दोन्ही पण नंदीचं खूप खूप अभिनंदन. पण आज आपल्या सर्वांचा लाडका बकासुरच्या दावणीतला एक टॉपचा नंदी वादळ आज गटालाच पराभव झाला. आज वाटलं नक्कीच आज वादळ काहीतरी करेल. आपला बकासूर तुम्हाला माहिती आहेच आज गटपास झालेला आहे. तर आज बकासूर दावणीतला वादळ पैठण दिसला गट क्रमांक सतरामध्ये आणि सतरामध्ये आज वादळ पैठण दिसला आणि गाडीला चांगलं स्पीड होतं बरं का. पण शेवटी नशिबाचा खेळ असतो तुम्हाला माहिती आहेच. पण गाडी टॉपमध्ये पाहिलेली आणि आज असं वाटलेलं की वादळ नक्कीच आजच्या मैदानामध्ये नक्कीच काहीतरी करेल. आणि त्याच्या पण नंदी होता आणि तो पण चांगला पाहिला बरं का. पण अं, कुठेतरी हार जीत असतो तुम्हाला माहिती आहेच. पण लवकरच आपला सर्वांचा लाडका तो म्हणजेच वादळ नक्कीच कमबॅक करेन लवकर. पण श- चांगला पाहिला आणि आज गट क्रमांक सतरामध्ये आज पैठण दिसला. आता महाराज नक्की कोणत्या गटात पळणार ते माहीत नाही आहे, तर आपण बघू नक्कीच कोणत्या गटात पळतोय. मित्रांनो, तीसमध्ये असं वाटतं की आपला पैठण दिसू शकतो महाराज. पण आज आपला वादळ मित्रांनो वादळचा पराभव झाला आहे गटाला. तर न काय नाही हरकत, हार जीत असतो मला माहितीची बैलगाडी क्षेत्र आहे. नक्कीच पुढच्या मैदानामध्ये आपला महाराज कमबॅक करेल. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला सांगायचं होतं नक्की काय झालं महाराजचं, वादळचं, सॉरी महाराज आणि पाळायचा आहे. महाराज पाहिलं तुम्हाला सांगतोच. आणि महाराजचा टॉपचाच पायरा आहे, त्यामुळे नक्कीच आज महाराज सेमीसाठी पात्र राहणार म्हणजे राहणारच. पण आज वादळचा पायरा कोण होता ती कन्फर्म माहीत नाही आहे. पण अं, मुळशीतलाच अं, कुठला तर नंदी होता, पण आज पराभव झालेला आहे. तर काय हरकत नाही, दुसऱ्या मैदानामध्ये नक्कीच वादळ कमबॅक करेल. तर आजचा व्हिडिओ होता. तर चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय.